चला ना, कधीचा टाइमपास कर.
भाड्याने कॅमेरा आणलाय.
नाही,
थांब ना. कोई बदनाम है कोई. ओला ओला भेटत नव्हती बाहेरना, मला मला घेऊन आलाय ड्रायव्हर. एवढं तर भाई कधी नव्हतं माहिती का भाई? कधी काय माग लागून आलाय सांगा, रडत होता पाय पसरून.
हे तर साफ साफ खोट आहे गाईज. अरे किती तेच तर.
काय भाई काय खराब, एकदम एकदम नीट करतो, एक नीट एकदम नीट करतो.
अरे आकाश, तू खराब करून टाकशील यार. नाही, प्लीज नाही यार आकाश, प्लीज नाही यार यार इथं मेकअप आर्टिस्ट नाही यार.
असा असा करेन मी.
उगाच नाही, उगाच नको काय काय सामान नाही तर तू काय मेकअप नाही केलाय तिथे?
मी बी भाई मिलियन मध्ये गाणे दिले, मी मिलियन मध्ये मिलियन्स मध्ये गाणे दिले भाई, मला माहिती.
आणि इकडे
थोडस करतो थोडस. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन युट्यूबच्या व्लॉगमध्ये. आज आम्ही फर्स्ट टाइम रूममध्ये शूट करतोय या, आणि रूम ऑलमोस्ट रेडी झाली आहे. Ninety nine point nine percent room ready झालेली आहे, वन पर्सेंट राहिली आहे, पण ती त्याच्यामध्ये थोडेसे असे फिनिशिंग, हे थोडेसे डाग लागले त्याला पेंट, आणि हे थोडंसं राहिले, बाकी सगळं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आणि आता आज एका ब्रँडचा शूट चालला आहे अस्मिताचा. सो अस्मिताच्या शूटमध्ये मी तिला मदत करतोय. शूटची टीम आली आहे, चुत्या यश आलेलं आहे आणि त्याच्याबरोबर भारी दोन मित्र आले त्याचे. आणि या ठिकाणी आज जोरदार शूटचं नियोजन आम्ही बसवलेलं आहे आणि फुल सेटअप वॉटअप घेतलेलं आहे. एम फोर आणलेलं आहे भाड्याने मस्तपैकी जोरदारमध्ये.
ए भाड्याने नाही,
अरे म्हणजे रेंटवर आणलंय असं.
रेंटवर लय जातच आहे.
हा का? नाही नाही, पण मी म्हणलं ते एम फोर आणलंय भाड्याने. हा <laughs> आज मला आहे ना सध्या दोन तीन दिवस झालं ब्लॉग बनवले नाहीत ना, तर मला थोडंसं असं मजेदार ब्लॉग बनवायला खूप आवडतंय. सो ठीक आहे. आणि आज अस्मिताच्या बड्डेचं शूट करायला आम्ही चाललोय, तर इथलं उरकल्यानंतर आम्ही शूट करायला पण जाणार आहे आणि बड्डेचे फोटोज वगैरे क्लिक करणार आहे तिचे आम्ही. Happy birthday.
इथून लवकर गेलं तर बड्डेचं शूट लवकर येईल. सो चलो, अर्धा तास झालं, एवढा टाइमपास करतोय हा मुलगा, एवढा टाइमपास करतोय
<laughs> ठीक आहे,
थोडा थोडा टेन्शन मध्ये.
की काय सांगू.
चला ना, कधीचा टाइमपास कर.
भाड्याने कॅमेरा आणलाय.
नाही. ए, माझ्या भावाला बोलतो का?
सो मित्रांनो चला,
माझ्या भावाला काय बोलायचं नाही काय?
मग मी काय म्हणलं, भाड्याने कॅमेरा आणलाय म्हणलं फक्त.
हा हा, नीट बोलायचं.
अरे बाई काय बोललो मी,
भाड्याने कॅमेरा आणला, रेंटने आणला.
म्हणजे काय केलंय आता? त्याला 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 वाटतंय स्वतः तो कशाला भाई.
रेंटनी बोल, रेंटनी बोल.
मराठी माणसं मराठीत बोलणार, भाड्याने तर भाड्यानेच आणलाय भाई कॅमेरा.
ए अरे आवाज अरे हा यार, गेलं तर चल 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 आवाज घ्या मीटर.
हा भाड्याने आणलाय कॅमेरा.
अरे
सो मित्रांनो तुम्ही सांगा ऍक्च्युली रूम कसा झालाय. हे बघा फुल
हे फिल्टर काढ ना भाऊ.
रूम ऍक्च्युली बाकी आहे, पूर्ण झाल्यावर पूर्ण दाखव.
मस्त. नाही पण मी आता जस्ट दाखवतोय, कारण की एक टाइम असा होता की हे जे म्हणजे ही जेवढी रूम आहे तेवढीच एक आमच्याकडे रूम होते आणि एवढ्याच रूममध्ये आम्ही सगळी फॅमिली राहायचो. आणि त्याच्यामध्ये सीन असा होता की भरपूर लोन्स इश्यू चालू होते आणि त्यानंतर ना फायनान्शियल तर खूपच सीन होता, लोनचे विषय होते, त्यानंतर ना स्टडीमध्ये खूप प्रॉब्लेम यायचा आणि लाईफ जरा लईच अशी हल्ल्यागत वाटायची आणि खूप प्रॉब्लेम फेस करत होतो. इरिटेट होऊन एकदा ना मी मम्मीला विचारून टाकलं की मम्मी हे काय सीन आहे, हे कधी संपणार आहे सगळं. तर मम्मीने सांगितलं की मी एका ॲस्ट्रॉलॉजरला विचारलं तर तुझा शनी खूप प्रभावी आहे, मग त्यामुळं खूप प्रॉब्लेम फेस होतात. मग मी नंतर विचार केला की मम्मीने बघितलंय तर आपण पण कुठंतरी बघावं. नंतर मी पण विचार केला की मम्मी एवढं म्हणतीयस तर ॲस्ट्रॉलॉजर बरोबर बोललंच पाहिजे. मग मी ॲस्ट्रॉलॉजर सुवर्ण जे आहेत त्यांच्याबरोबर बोललो. तो Astrotalk ॲप आहे ना त्याच्यावर मी त्यांच्यासोबत बोललो आणि मी त्यांना फक्त माझे बेसिक डिटेल्स दिले आहेत. त्यांनी मला समोरून विचारलं की तुमचे फायनान्शियल इश्यू चाललेत का, तुमचे लोन्सचे प्रॉब्लेम चाललेत का. आणि सडनली मी डायरेक्ट शॉक झालो. म्हणजे माझ्याबद्दल त्यांना माहिती नाही, त्यांच्याबद्दल मला माहिती, माझं नाव पण इव्हन त्यांना माहिती नाही आहे, तरी पण त्यांना माझी सगळी डिटेल्स आहे ती कळली. त्यानंतर नंतर भाई डायरेक्ट विषय एकदम सॉल्टेड झाला. माझे काय काय प्रॉब्लेम चालले होते ते तर त्यांनी मला सांगितलेच, पण त्या प्रॉब्लेम सोल्युशन्स काय आहेत ते पण त्यांनी मला एकदम प्रॉपरली सांगितले. आणि एक तो दिवस होता आणि एक आत्ताचा दिवस आहे की माझी लाईफ पूर्ण चेंज झाली आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळा विषय. आणि आता माझ्या लाईफमधले नाईन्टी पर्सेंट प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. आता तुम्हाला तर माहिती आहे मी झिरोपासून हिरो कसं झालं ते पण तुम्हाला माहिती आहे. आता मला कुठलाही प्रॉब्लेम जर फेस झाला तर मी पहिले त्यांच्याबरोबरच बोलतो. हो का, लाईफमध्ये प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, कुणाला बिझनेसचे असतात, कुणाला रिलेशनशिपचे असतात, कुणाला त्यांचं लग्न होते का नाही त्याचे असतात. माझं तर म्हणणं आहे तुम्ही बोला कुठल्या तरी चांगल्या ॲस्ट्रॉलॉजर बरोबर बोला. आणि ॲस्ट्रोटॉकवर फर्स्ट चॅट फ्री आहे, सो तुम्ही तिकडे पण ट्राय करू शकता. जे तुमची सिच्युएशन समजेल आणि तुम्हाला मदत करेल, म्हणजे एकदम तुम्ही निवांत होताल. पण आमच्या मॅडमचं काही निवांत होत नाहीये. मॅडम आवरा पटकन जायचंय आपल्याला. तुला वाटतं का नाही रे काय Asmita,
हं.
वाटतं का नाही काय तुला एवढा उशीर लावतो तो?
अरे भेटतच नाही काय.
अरे भेटत नाही भाई, एवढं घर बनवलं आणि त्यात पण तुला भेटत नाहीये.
नाही भेटत आहे. शोधायला म्हटलं का.
सगळं मीच मत करतो, थांबा जरा एवढा आवरून. सो मित्रांनो आता मी गाडी घ्यायला आलो होतो शॉपवर. आता गाडी वगैरे घेतलेली आहे, Asmita थांबली आहे. सो अस्मिताला घेऊन आता तिकडे जायचंय. ॲक्च्युअलमध्ये सहा वीस झालेले आहेत आणि खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे आणि खूपच उशीर झालेला आहे. आता किती वेळ लागतोय काय माहित नाही, कारण जायला आता ट्रॅफिक होणार आहे फुल गर्दीमध्ये, त्यामुळे लपडा होऊन जाईल सगळा. तिला मी बोललो ये पटकन म्हणून, आता बघूया. आता शेवटी बड्डे आहे त्यामुळे काय बोलतात नाही. आणि बड्डे निमित्त जबरदस्त सरप्राईज आणि भारी नियोजन ठेवलेलं आहे. सो कंटिन्यू आलेली आहे आणि आज प्रमाणाच्या बाहेर उशीर झालेला आहे, कारण की तिचा मोस्टली शूटचा जर टाइम बघितला तर तो असतो चार, पण आता मागाशी मी दाखवलं मी अर्धा तास थांबलेलो आहे मित्रांनो. बघ कसं आहे असं. आणि आता ती कारण देणार खूप पाऊस होता. ओ येतो एकदम सच्चा सच्चा उत्तरता. आता आयशा काय बनवतोय?
ऍक्च्युली ते वॉलचे रिबीन भेटले नाही म्हणून आम्ही कापड आणलं आणि कापडाने हँडमेड रिबीन बनवतोय.
कशाचे रिबीन नाही भेटले?
वॉलला डेकोरेट रिबीन पाहिजे होत्या, त्या भेटल्या नाही, मग आम्ही कापड
हम्म.
आमचा आयुष खूप क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह आहे आणि
विकत घेतलं.
हा, कसं आहे निवांत द्या की कसे बसले निवांत बघत आयला.
नाही दादा, ते कसं करतोय ते पाहते मी.
हा ना,
हा.
हे बघ, अशी रिबीन आहे ती वॉलला लावायची.
क्रिएटिव्ह आहे आणि त्या- त्या-
कशाला लावायचे मग नंतर आपण हे कपड्याला लावू शकतो का?
वॉल वॉल हा, तुझ्या इथं असा टायला लाव.
हा, भारी दिसेल असे. हा, आता काय झालंय सीन, आता गर्दी म्हणजे अं, गर्दी एवढी वाढणार आहे आता.
हे असं सगळं घेऊन आलेलं आहे.
मी जसं मागाशी म्हणलं का, ट्रॅफिक भरपूर वाढलंय आणि आता पाऊस भरपूर झालाय
तर कप केक हाय का बघा बरं.
हा
पुण्यामध्ये. एवढा जोरात पाऊस झालाय, म्हणजे मला वाटतं बहुतेक सगळीकडेच झालाय, पण पुण्यामध्ये भरपूर जोरात पाऊस झालाय. कोंढव्यात कमी झाला, पण कोंढव्याच्या प्रमाणात कोंढव्याच्या बाहेर खूप झाला.
थांब, केस माझे हे रे, नाही तर मी असं केलं.
अजून थोडं मेकअप केलेलं बघ.
थांब एक मिनिट थांब, मी लाईट देतो, थांब एक मिनिट थांबा.
लाईट कशाला द्यायचं? अंधारात काढायचं असं.
ती ती लाईट नाही, ती लाईट नाही, थांब देतो मी.
तुटली अरे बाप.
हा
तोडू नका जरा ते जाळून मेन ना.
हा Asmita, हा थांब ना.
गुमनाम है
कोई बदनाम है कोई, कौन को खबर कौन है वो अनजान है.
बदनाम किसको खबर अनजान है कोई.
तर Asmita एवढी भीती नाही वाटली. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांब. नाही आ, भेटलं. अस्मिताचं नशीब.
किसको खबर
कौन है वो अनजान है.
अनजान है कोई.
तर Asmita एवढी भीती नाही वाटली. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांब. नाही आ, भेटलं. अस्मिताचं नशीब, अस्मिताचं नव- अं, नशीब एवढं खराब आहे की आम्ही आलोय आणि लाईटच गेली शूटला. पण आम्ही व्ही एम कडे आलोय आणि कसं भारी सेटअप बनवला. असं करणार आहे मी सेम वॉलला, एकदम भारी.
अरे जाऊ दे, हे हे आहे.
पण एल सी वर होईल हे काय मग ह्याच्यात पण दिसतंय. थांबा एक मिनिट हा. हम्म.
हम्म? काढ ना सगळे ह्यातलं सामान.
मग तुला शूटला मदत नाही करणार मी, मग असंच करेल.
कैची भेटेल का रे दादा?
व्ही एम काय सांग ना तू जरा एकदा ते शू ह्याचं सांग ना की सा- आल्याला तुझे डायलॉग मारलं तो एक रिपीट कर ना.
नको उद्या
कर ना राव. नाही एकदा कर ना.
नाही.
व्ही एम आल्याला काय विचारतोय, दिवसा कुठलं शूट केलंय तुम्ही, आठवतंय का? जितने भी फोटोग्राफर इसके साथ काम किया है ना, जितना भी टीम, सबको पता है चार के बाद यंत्रणा होता है चालू है ना.
<laughs> आता कशी सोचवळाने थांबली बघ ना. मी नाही, मी नाही मेकअप आर्टिस्ट उशीर केली, मी नाही, मी नाही. <laughs> हम्म. हे काय स्क्रू ड्रायव्हर?
बस का हाईट हाईट ठीक आहे ना?
हा
थोडी वाढव ना.
काय भाई आयुष काय आणले?
मी बसेल ना तर एवढी तरी अशी पाहिजे.
आयुषने फुल तयारी वगैरे केली एकदम मस्त मध्ये, एकदम पच्ची पच्ची पच्चीस काम केलं रे एकदम बच्ची.
इथे लावेल ना आपण शूट.
चला आता जरा, अयो बापरे भरपूर तयारी चालू आहे. बघ वेम कशी आहे तयारी.
कडक.
आमचे पोर लय खतरनाक आहेत तसे म्हणायला गेलं तर.
बघ,
ओके.
कसं आहे हा?
जुगाड जुगाड आहे.
एवढा तरी पाहिजे.
बापरे केवढा पाहिजे तेवढा खालनं मी उचलून धरतो ना हाताने.
तो ठेवू शकतो ना.
मी बसू का त्याच्या आतमध्ये खाली? एक त्याच्या खाली आतमध्ये असं बसतो का असं, आणि माझ्यावर ठेव
राहू दे, तुझ्या तेवढे पेशन्स नाही. इतके पेशन्स नाही तुझ्यात.
ठेवतो ना. माझ्याकडे कशाला पेशंट असतील, मी थोडी डॉक्टर आहे.
पेशंट पेशंट नाही.
मग ते मग पेशन्स माझ्याकडेच पेशन्स
आहे नाही तर समजून जाईल.
संयम.
संयम.
त्याला किती
अरे बच्चे लोग करो जल्दी, पटापट पटापट लगाओ जरा. रश्मिता ते करो जल्दी.
मदत करायला नको तुला.
मग मग ब्लॉग कोण काढणार?
हम्म.
लोकांना कळाय नको का माझ्या बायकोचा बड्डे किती जोरात चाललाय? हा मग लोकांना कळाय नको का बायकोचा बड्डे किती जोरात चाललाय?
तुलाच करू दे सगळं.
एकदम प्रॉपर दिसायला पाहिजे का बाबा तू कसा लावणार आहे, काय लावते, फुगे कसे आहेत, काय आहेत, आहे का ना आयुष?
माझ्या हाईट नाही परत आहे. नाही, तो थोडं इकडे फिरवतो त्याची.
हा
थांब,
हा असा
एकदम कळायला पाहिजे ना लोकांना कसं चाललंय बड्डे.
थोडं थोडं मध्ये घे अजून
मग काय
मग येडे
तुझा. तू बरोबर.
इकडे ना असं करू का?
हा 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 बस.
करतोय, पटापट करतो आणि मग नंतर ना बघूया काय नियोजन
थोडस खाली घे नॉर्मली.
हा झाला.
होत आहे. Asmita खूप कष्ट घेतेस तू, तुझ्या कष्टाला फळ नक्की भेटेल.
काय? मी दरवेळेसच घेते, मला आवडतं असं असं काहीतरी असं शूट करायला.
आणि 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 जर जर ना बरोबर, मग कष्टाला फळ भेटतं ना तुझ्या?
Hard working.
हा Asmita, कष्टाला फळ भेटतं ना तुझ्या?
हम्म. नाही.
आपण काय करतो माहिती आहे का, कष्ट करतच नाही, मार्केटला तो डायरेक्ट फळ घेऊन येतो, संपला विषय. अरे भाई करा ना बरोबर, तुम्ही पण जावं ना मार्केटला, घ्या ना फळं आणि खा ना.
पैसे द्या ना.
हा लपड्याची कामं सगळी, एवढं सगळं बोट आहे बीट आहे भाई, कुणी सांगितली? घेतलं एक केक भाई, फासटला तोंडाला काढला, फोटून दिला टाकून भाई. हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा स्वतः, हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा.
एक गप मला असं आवडतं क्रिएटिव्ह करायला. मी मी दरवेळेस करते.
तुझा चौकातच करणार आहे आम्ही अंडे टाकून पिंटू.
हा हा चल जायचं ना. अरे भाई
तर गाईज बघा, असं मी असं असं करून करून दरवेळेस मी माझ्या बर्थडेचं शूट करत असते. आणि हा झालाय रेडी बो.
हा
हा लावणार आहे असा इथे असं.
घरी तू कुठे
पण तू का बो बनवलाय पण Asmita तिथं
कधी?
हम्म.
का बनवलाय
काय
बो का तो तिथं
थीम करते यार.
थीम आहे ती थीम.
बोका थीम? अरे बोका थीम म्हणजे तो वाला बोका नाही, बो हिंदीमध्ये का थीम, बोका थीम रखा है क्या आपने?
हसतोय.
Asmita
हम्म.
तिथे मोमबत्ती घेऊन आले ना, त्या रील बनवत होती. गुमनाम है. काय बोलली आता?
काय नाही.
डोकं माझ्या बायकोला शंभर टक्के डोकं माझ्या बायकोला. मग ते मागचा बो कुठं लावला असता, मागचा बो कुठं लावला असता मग तिने?
म्हणूनच लग्न केलं.
करत नाही. हे सगळे मदत मी केली, फक्त ते व्हिडिओ काढताना मी येते काही लाईट मला घेऊन थांबवली. भाई किती चर्चा आहे आपली, हा आपली चर्चा किती आहे महाराष्ट्रात, हा दाखवायचं भाई.
आई ग, अरे अरे बापरे,
एक आयला एक मिलियन फॉलोअर्स, एक मिलियन भाई, एक मिलियन.
अरे बापरे, नको रे, नको नको, समजत लोकांना, नको एवढं खोटं.
हा आणि ते एलसी धरायला लावतात भाई मला. हा काय राव, हे काय बरोबर नाही. हा राव नाही, हे
हा ना दादा.
हम्म.
काय बरोबर नाही राव, चुकीचं आहे.
हो.
आणि भाई भाई ओला ओला भेटत नव्हती भाईंना, मला मला घेऊन आले ड्रायव्हर.
आई,
एवढं तर भाई कधी नव्हतं माहिती का भाई.
हे तर साफ साफ खोट आहे गाईज.
काय
अरे तेच तर, हा रे, आमच्या
माग लागून आला सांगे, रडत होता पाय पसरून.
होय
मागे यायला रडत होता फार.
हे सांगा मला कुठे येतं?
येतो बी येतो म्हटलं, चल तू पण,
काय बोलायचं आता, काय बोलायचं आता. ये चला भलाई की दुनिया ही नाही रे.
म्हटलं चल तू पण काय आता.
बरं मित्रांनो, तुम्ही सांगा अस्मिताचा ड्रेस कसा क्यूट क्यूट दिसतोय, सांगा जरा. दाखवा ना जरा, ये ना इकडे ड्रेस दाखव ना, फरक दाखव ना आपली.
झबला.
ए, हे सांगा मला
ती लाईट काय त्यांचं लाईट हे होतंय ना यार.
मी देतो ते.
काय होतं यार, कसं आहे
हे आमच्या दोघांचं आजचं असं ड्रेसिंग.
आजचा ड्रेस आहे.
ए येडं
नाही मी मेकअप नाही केलेला नेहमीप्रमाणे, करणार आहे आता थोडासा.
असं नाही, असं लावायचं ते.
पर्सनल मेकअप आर्टिस्ट आहे ना माझ्याकडे लाईफ टाईमसाठी, पर्सनल कॉस्ट्युम डिझायनर आणि पर्सनल मेकअप आर्टिस्ट आपल्याकडं.
वहिनी छोटी
हो का?
आता असं असं थांब, वन टू थ्री.
पडले.
नाही पडणार, नाही पडणार काय काय भाई, काय खराब एकदम एकदम नीट करतो, एक मिनिट एकदम नीट करतो.
आकाश तू खराब करून टाकशील यार. नाही प्लीज नाही यार आकाश, प्लीज जाणार यार. एक तर मेकअप आर्टिस्ट नाही यार, उगाच नाही, उगाच नको काय काय सामान नंतर.
असा असा करेन मी. मी मी भाई मिलियन मध्ये गाणे दिले, मी मिलियन मध्ये मिलियन्स मध्ये गाणे दिले भाई, मला माहिती.
तू काय मेकअप नाही केलाय तिथे आणि इकडे नाही नाही यार आकाश,
थोडस करतो थोडस. बघा बघा, मदत करतो म्हणले ना तर ही मदत करून घेत नाहीत आणि मला म्हणतात मी प्रत्येक मी मी बो लावायला आलो तर मला म्हणले तिकडे बस, तुला येत नाही.
काही नाही गाईज, हे ना तो ना सगळं ना
मी तर फुगे फुगायला जाऊन ते दोन फुगे पडले तर बस मी तिकडे बसलो होतो, मी सांगणार नव्हतो, पण आता मला सांगायची वेळ आली.
नाही. अरे बाप,
लोकांनो हे लोक अन्याय करतात, ये नाही चलेगा, मेरे पे जुलूम हो रहा है.
नाही नाही नाही, किती खोटं बोलतोय.
दादा किती खरं बोलतो ना.
एक काय करायला उठला नाही, आला नाही हा, आणि किती खरं बोलतोय. अरे लास्ट ठेव रे थोडी, खरं बोलायला शिक रे, खरं बोलायला शिक.
बापरे, मी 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 खरं बोललो असेल ना तेव्हा मला उचलेल. ये थोडं करून थोडं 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 थोडं.
हा काहीतरी आठवलं मला एक. आयुष तुला आठवलं का काहीतरी
हे बस बस, जास्त नको मेकअप होईल.
या वाक्यावरून?
मेकअप आर्टिस्ट झाला.
डोळे बंद करा वहिनी.
जास्त नको दादा.
झाला आता मेकअप आर्टिस्ट.
डन. पेमेंट ऑफिसला पाठवून द्या आणि online ऑफिसला कॅशमध्ये पाठवून द्या, नाही का?
Online online GPay, Google Pay.
हम्म, लय काम केले तुम्ही पेमेंट पाठवायला तुमचं.
हा, हे बघ, ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी डोकं दिले
इथे खाली आहे तिथे.
वहिनी, छोटे वाले कुठं लाव?
मुलींना, खास डोकं ह्याच्यासाठी दिले बोलावायला.
छोटे वाले.
छोटे कुठं लाव?
पण ते म्हणतात ना, अं, कोयले के खान में हीरा मिल जाता है, वैसा मैं उनको मिल गया, तेरे को भी मिल गया. <laughs> अगर मैं नहीं होता तो तेरा क्या होता?
चांगली गोष्ट.
मित्रांनो, आता नवीन या या महिन्यामध्ये या महिन्यामध्ये मला वाटते अस्मिताच्या बर्थडे नंतर ना I think माझे भरपूर गाणे येणार आहेत असं वाटतं मला. तर माझ्या ड्राफ्टमध्ये दोन तीन गाणे आहेत आणि काय काय गाणे तर फुल क्लासवाला विषय आणि बारीवाले विषय. तर आणि happy birthday to my wife. सगळ्यांनी हॅपी बर्थडे कमेंट करा खाली तिकडे.
आणि अजून पूर्ण नाही झाले, सगळं झालं का तुम्हाला दाखवू लाईट्स वगैरे लावून, तेव्हा तुम्ही कमेंट करा की हे सगळं कसं झालंय, तुम्हाला आवडलं की नाही.
आणि येस, आणि आणि सीन असा आहे की सीन असा आहे की अं, बायकोच्या बर्थडे निमित्त मी खूप सारे बघा असे इकडे दाखवू बाई बायको, खूप सारे असे क्यूट्स क्यूट्स गिफ्ट्स मी आणले ते मी तिला देणार आहे, पण आता काय
छोटस क्रिएटिव्ह.
मेकअप खराब होते की.
थोडा मी पण लावून घेतो म्हणतो. जाऊ द्या मित्रांनो, आजचा आजचा ब्लॉग या ठिकाणी इथेच आपण अं, थांबूया. अरे माझा कंगवा आलाय या ठिकाणी <laughs> सारखा थोडं तुम्ही मेकअप करू.
काय बोलायचं विषय
आणि असं सगळं नियोजन या ठिकाणी कन्फर्म झालेलं आहे आता सगळं, फक्त मोबाईल उचलशील. आणि ह्या आहेत ती बात ते का ते कर ना सर.
हॅपी बर्थडे नाव.
हॅपी बर्थडे
एवढंच सगळं मेणबत्ता पिन
नाही, येऊ द्या.
सो मित्रांनो, हे बघा, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं, हे बघा, आता हे फोटोज सगळे पोस्ट होणार आहे. Birthday girl cutie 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 cutie. So finally आता शूट संपलेला आहे अशा पद्धतीने. आणि आता आयुष्य आणि अस्मितचे फोटोज चालू आहेत.
क्रेझी असं काहीतरी
आणि ॲक्च्युली तो बॉम्ब जो होता तो बॉम्ब तो एक तर फुटलाच नाही, एक फुटलाय आत्ता, है ना?
हा, थांबा वहिनी, मी असं थांबा तुम्ही फ्रंटला.
कसं वाटतं ना की ते बॉम्बच फुटत नाही. आणि असं आता तरी ठीक आहे, शूट आहे शूट आहे म्हणून रिटेक करतोय, पण विदाऊट शूटला कसलं सीन होतं, लय पाच करतो माहिती का, ज्याकडे फुटत नाही त्याचा.
हा ना.
हा का? हे नाही नाही जस्ट ना आत्ता माझी कॉपी केली मी, ह्याच्या आधीच हे वाले शूट केले आत्ता. <laughs> ठीक आहे, छोटे बच्चे सीख लेते अपने से, क्या बोलने का अभी. <laughs> चला आता इथून काय करायचं माहिती का, इथून मला जायचं आहे आता अं, कोंढव्याला आणि त्यानंतर ना गाडी द्यायची आहे तेजसला, कारण की आता उद्या बहुतेक प्री वेडिंग आहे त्याची. सो शूटसाठी त्याला गाडी पाहिजे, तर त्याला कोंढव्यात गाडी द्यायची आहे, नाव ऑफ कर, घरी सोडायचं आहे, ड्रॉप करायचं आहे,
अरे, मी लय जाडा दिसतोय. जाडा दिसणार की.
काय झालं?
वन साइड आहे.
बहुत काम आहे अभी. चलो घेऊन आलो भाई, तुम्ही मला एवढे काम लावले तर पूर्ण काय सांगू तुम्हाला, लय बेकार.
Three, two, one,
खोटारडा.
start.
कैसा है?
ये था.